MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर नगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि आपण पाहू शकता इथं उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी दिसत आहे. सूचक, अनुमोदक आणि समर्थक कार्यकर्ते घेऊन उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. शिरूर नगरपालिकेत एकूण 12 प्रभाग असून 24 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. तसेच नगराध्यक्षपद यावेळेस महिला OBC या राखीव प्रभागासाठी असल्याने अजूनही एकाही राजकीय पक्षाने या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला नाही. हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे की शिरूरचा नगराध्यक्षपद कोणत्या पक्षाच्या पारड्यात जाणार आहे. नगरपालिका निवडणुका आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार आणि त्यांच्या सूचक आणि अनुमोदकांची गर्दी झालेली दिसत आहे. या ठिकाणी आज 3 वाजेपर्यंत जे उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्यात येणार आहे.